Sumit Wankhede.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. 293च्या माध्यमातून मांडलेल्या या चर्चेदरम्यान माझ्या आर्वी मतदारसंघातील शेती संदर्भात आणि शेतकऱ्यांच्या समस्या संदर्भात माझे मत मांडण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, महायुतीचं सरकार माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये सातत्याने शेती असेल, शेतकरी असेल यांच्या संदर्भात धडाडीचे निर्णय घेत आहेत आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी जो संकल्प ठेवला आहे की 2030 पर्यंत या महाराष्ट्रातली अर्थव्यवस्था ही 1 ट्रिलियन डॉलरपर्यंत न्यायची, म्हणजे जवळपास 84 लाख करोड डॉलर, म्हणजे 1 लाख करोड डॉलरपर्यंत नेण्याची ही आपल्या शासनाची संकल्पना आहे. परंतु या 1 ट्रिलियन डॉलरच्या इकॉनॉमीमध्ये शेती क्षेत्राचा काय सहभाग असेल, शेतकऱ्यांचा काय सहभाग असेल, हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्यावेळी महाराष्ट्रातल्या नागरिकांचं दरडोई उत्पन्न वाढेल त्यावेळी शेतकऱ्यांचं सुद्धा दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे, शेतीसुद्धा सुजलाम सुफलाम झाली पाहिजे आणि शेतकरीसुद्धा समृद्ध झाला पाहिजे, हे अत्यंत आवश्यक आहे. आणि आज शेतकऱ्यांना काय हवं असतं तर शेतकऱ्याला शेतीला पाणी, वीज, शेतीच्या उत्पादनाला भाव, शेतीसाठी चांगले रस्ते आणि त्याच्या शेतकऱ्याचं पिकाचं संरक्षण या महत्त्वाच्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत. हे खरं आहे की आजच्या ग्लोबलाइज युगामध्ये आपण शेतकऱ्यांना शेतीचं जे काही उत्पादन आहे त्याचा भाव ठरवण्याचा अधिकार सरकारकडे नाही आहे, परंतु नैसर्गिक आपत्तीच्या माध्यमातून होणारं नुकसान असेल, अवेळी अवकाळी पावसाच्या माध्यमातून होणारं शेतीचं नुकसान असेल, अशा कठीण प्रसंगी सरकार म्हणून आपण शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहणं हे सुद्धा आवश्यक आहे. राज्याचे मंत्री असतील, लोकप्रतिनिधी असतील, शेतकऱ्यांच्या बाबतीत अत्यंत संवेदनशील आहेत, पण त्याचवेळी सरकारचे अधिकारी, मग ते सचिव असतील तर ते ग्रामस्तरावरचे तलाठी असतील, कृषी सहाय्यक असतील, ग्रामसेवक असतील, सर्वजण शेतकऱ्यांच्या संदर्भात संवेदनशील असणं आवश्यक आहे. आणि ज्यावेळी शेतकऱ्यांचं जेव्हा नुकसान होतं तेव्हा संवेदनशील मनाने त्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, ही भावना आपल्यापैकी प्रत्येकाची असायला पाहिजे. माझ्या मतदारसंघात मे महिन्यात अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालं. माझा मतदारसंघ जो आतापर्यंत नॉन इरिगेटेड मतदारसंघ म्हणून ओळखला जात होता, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या प्रयत्नाने आज मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सिंचनाच्या सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. कधी उन्हाळी पीक न घेणारा शेतकरी आज तिळाचं पीक असेल, कांद्याचं पीक असेल, भाजीपाल्याचं पीक घेऊ लागलं आहे. परंतु नैसर्गिक आपत्तीमुळे यावर्षी भाजीपाल्याचं पीक असेल, कांद्याचं पीक असेल किंवा तिळाचं पीक असेल, याचं मोठं नुकसान माझ्या मतदारसंघातल्या आर्वी, आष्टी, कारंजा या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं झालं आहे.
या शेतकऱ्यांच्या नुकसानीचा पंचनामा करून त्यांना ताबडतोब आणि तात्काळ मदत मिळणं आवश्यक आहे. ती मागणी या सभागृहाच्या माध्यमातून या ठिकाणी मी करत आहे. माझ्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात संत्रा उत्पादक शेतकरी आहेत आणि दरवर्षी अतिशय मेहनतीने ते बाग फुलवतात. यावर्षी ज्यावेळी मे महिन्यात पाऊस झाला आणि त्यानंतर एक चांगला मृगाचा बहर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या संत्रा बागेला येईल अशी शेतकऱ्यांची अपेक्षा होती, परंतु त्यानंतर मागच्या 20-25 दिवसाच्या पडलेल्या खंडामुळे जो मृगाचा बहर आला होता तो गळून पडला आणि 60 ते 70% संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालं. अशावेळी एक संपूर्ण आर्थिक वर्षामध्ये एका पूर्ण बहराचं नुकसान हे शेतकऱ्यांची कंबर मोडणार आहे, त्यांना त्यांची शेती उद्ध्वस्त करणार आहे. आणि आपण ज्यावेळी म्हणतो की शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे, त्यावेळी आपण शासनाचे नियम आणि निकषांकडे बोट दाखवतो. परंतु ज्यावेळी मी म्हणतो की शेतकऱ्यांबद्दलच्या नुकसान भरपाईबद्दल आपण संवेदनशील असायला पाहिजे, त्यावेळी अशा नुकसान भरपाईबद्दल कुठलेही निकष असता कामा नये असं माझं मत आहे. जर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नुकसान दिसत असेल, त्याचं जर नुकसान झालं असेल, त्याचं जर आर्थिक नुकसान झालं असेल, त्याचं जर पीक उद्ध्वस्त झालं असेल, तर तो नुकसान भरपाईस पात्र आहे आणि शासन म्हणून आपण सर्वांनी या भूमिकेचं समर्थन करायला पाहिजे. माझी या माध्यमातून मागणी आहे की माझ्या मतदारसंघामध्ये जे मृग बहराचं संत्र्याचं नुकसान झालं आहे त्या नुकसानीचे पंचनामे प्रशासनाच्या मार्फत ताबडतोब करण्यात यावे आणि तो नुकसान भरपाईचा प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यात यावा. एक महत्त्वाचा प्रश्न शेतकऱ्यांना नेहमी सतावीत असतो आणि माझ्या मतदारसंघात साधारणतः 30% हे जंगली क्षेत्र आहे आणि त्या जंगली क्षेत्रातून येणाऱ्या जनावरांचा, विशेषतः रोहूंचा आणि रानडुकरांचा माझ्या शेतकऱ्यांना मोठा त्रास होतो. माझ्या मतदारसंघातला जो शेतकरी आहे तो 24 तास काम करतो. तुम्ही म्हणाल की 24 तास कसा काम करतो, तर तो दिवसभर शेतामध्ये राबतो आणि राबल्यानंतर जे पिकाचं उत्पन्न त्याला येतं त्याच्या संरक्षणासाठी रात्रभर तो जागली करतो, जागतो. अध्यक्ष महोदय, जंगल सरकारचं आहे, वनसंपदा सरकारची आहे, मग सरकार त्या जंगलातल्या जे पशु प्राणी आहेत त्याच्यामुळे जर मानवी नुकसान होत असेल, त्याच्यामुळे जर शेतकऱ्यांचं नुकसान होत असेल, तर त्याची जबाबदारी सुद्धा सरकारने घेणं आवश्यक आहे आणि त्यासाठी वन विभागामार्फत या उपाययोजना राबवणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांसाठी आपण अनेक योजना आणतो, अनेक सुविधा आणतो, परंतु त्याचं जर जंगली जनावरांच्या मार्फत त्याच्या जर शेतीचं नुकसान होत असेल तर त्यासाठी उपाययोजना वन विभागामार्फत केल्या जात नाही. म्हणजे एककडे शेतकऱ्यांना नवीन कपडे घालायचे त्याच्यासाठी अनेक सुविधा तयार करायच्या आणि त्यांना उपाशी ठेवायचा तर त्यांचा विकास होणार नाही. म्हणून या निमित्ताने माझी मागणी आहे की वनमंत्र्यांनी वन विभागामार्फत माझा जो संपूर्ण मतदारसंघ हा जंगली क्षेत्र आहे आणि त्यामुळे होणाऱ्या शेतकऱ्याच्या शेतीचं जे नुकसान आहे, त्यांच्या उत्पन्नाचं जे नुकसान आहे त्याच्यावर उपाययोजना करण्यासाठी एक वेगळी मिटिंग लावावी आणि अशा मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांचं कसा नुकसान टाळता येईल याबाबत वन विभागामार्फत उपाययोजना कराव्या. या ठिकाणी आपल्याला माहीत आहे की सगळ्यात महत्त्वाचं जर आज काय झालेलं आहे तर शेतकऱ्याला शेतीसाठी रस्ते अत्यंत आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी आपल्या कष्टाने जो उत्पादन घेतलेला आहे, जो माल पिकवलेला आहे तो बाजारापर्यंत आणणे, तो मुख्य रस्त्यापर्यंत आणणे आवश्यक आहे आणि तीच आज त्यांची सगळ्यात जास्त मोठी मागणी आहे. परंतु आपण ज्यावेळी मातोश्री पांदन योजनेच्या माध्यमातून राज्यभरात रस्ते तयार करायला घेतो त्यावेळी शासनामार्फत फार कमी प्रमाणात मातोश्री पांदन रस्त्यांच्या योजनेला किंवा प्रस्तावांना मंजुरी देण्यात येत आहे. माझी सरकारला विनंती आहे की मातोश्री पांदन रस्ते असतील, इतर पांदन रस्त्याच्या बांधकामाचा कार्यक्रम असेल, हा एजेंडाने घेण्यात यावा आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेतीसाठी जास्तीत जास्त रस्ते उपलब्ध करून देण्यात यावे. एक नवीन संकट शेतकऱ्यांवर आलेलं आहे अध्यक्ष महोदय. STBT <clears throat> म्हणजे संकरित बीटी हे एक नवीन बियाणं बाजारामध्ये अवैधरित्या उपलब्ध आहेत आणि प्रत्येक गावामध्ये या बियाणांचे एजंट तयार झालेले आहेत. मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल, इतर ठिकाणून हे बियाणं महाराष्ट्राच्या गावागावामध्ये विकलं जात आहे. हे बियाणं खरंच शेतकऱ्यांसाठी योग्य आहे का, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे की नुकसान होणार आहे, हे आजपर्यंत कोणाला अजून सध्या सांगता येत नाही. उद्या जर अशा बियाणांमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं तर त्याची भरपाई कशी द्यायची हा एक मोठा प्रश्न आपल्या समोर राहणार आहे. त्याच्यामुळे जे अवैधरित्या गावागावामध्ये अशा पद्धतीचं बियाणं विकल्या जात आहे त्याच्यावर सरकारने प्रतिबंध आणणे आवश्यक आहे. किंवा मग जर हे बियाणं शेतकऱ्यांच्या फायद्याचे असेल तर सरकारने याला लीगली घोषित करून द्यायला पाहिजे, जेणेकरून प्रत्येक शेतकरी कृषी सेवा केंद्रातून अवैधरित्या हे बियाणं खरेदी करू शकेल. जसं की आता चर्चा झाली की शेतकऱ्यांना युरिया असेल, खत असेल याची विक्री करायच्या वेळेस लिंकिंगच्या माध्यमातून दुसरं कुठलं तरी प्रॉडक्ट दिला जातं. हे खरं आहे अध्यक्ष महोदय की युरियासोबत इतर छोटे छोटे प्रॉडक्ट हे शेतकऱ्यांना विकत घेण्याची जबरदस्ती करायला लावतात. परंतु यासाठी सरकार कारवाई कोणावर करतं, तर सरकार कारवाई कृषी सेवा केंद्रावर करतं. आणि कृषी सेवा केंद्रातल्या चालकांनी उद्या जर सांगितलं की सरकार आमच्यावर कारवाई करत आहे, आम्ही खत आणि युरिया हे जे काही लिंकेजचे आहे ते विकणं बंद करतो, तर यामध्ये मरण परत शेतकऱ्यांचं होणार आहे, त्यांना खते किंवा युरिया मिळणार नाही आहे. म्हणून मला आपल्या माध्यमातून माननीय कृषी मंत्र्यांना विनंती आहे की ज्या कंपनी अशा पद्धतीच्या प्रॉडक्टचं उत्पादन करतात आणि कृषी सेवा केंद्राच्या चालकांना अशा पद्धतीचे प्रॉडक्ट्स विकायला जबरदस्ती करतात, अशा कंपन्यांवर सुद्धा सरकारने कारवाई करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, मागच्या काही वर्षामध्ये आपण शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात सिंचनासाठी विहिरी उपलब्ध करून दिल्या आणि रोजगार हमीच्या माध्यमातून हजारो विहिरी एकेका तालुक्यामध्ये आपण उपलब्ध करून दिल्या. परंतु दुर्दैवाने मागच्या 2 वर्षापासनं असे जे शेतकरी आहेत की ज्यांनी आपल्या विहिरीचे बांधकाम करून पूर्ण झालेले आहेत, कर्ज काढलेले आहेत, इतरांकडून उसने घेतलेले आहेत, सावकारांकडून कर्ज घेतलेले आहेत, अशा शेतकऱ्यांना त्या विहिरीचे अनुदान अजूनही सरकारच्या माध्यमातून मिळालेले नाही आहे. आणि रोजगार हमीच्या माध्यमातून 4 लाखाची विहीर जेव्हा एखादा शेतकरी करतो तेव्हा त्याचा आर्थिक बर्डन त्या शेतकऱ्यावर खूप मोठ्या प्रमाणात असतात. आता केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्याला मनरेगाच्या माध्यमातून कुशलचा निधी म्हणून 1300 कोटी रुपये प्राप्त झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, माझी फक्त एवढीच विनंती आहे की हे जे 1300 कोटी रुपये आहे हे त्या शेतकऱ्याच्या खिशामध्ये गेले पाहिजे, अन्यथा हे 1300 कोटी रुपये जर मंत्रालयामधल्या अधिकाऱ्यांनी फक्त कंत्राटदारांच्या कामाला वाटले तर जो शेतकरी खऱ्या अर्थाने गरजू आहे, जो शेतकरी फळबाग लावून चुकलेला आहे, विहीर खणून चुकलेला आहे, त्याला या निधीपासून वंचित राहावे लागेल. अध्यक्ष महोदय, अनेक निर्णय मागच्या 6-8 महिन्यामध्ये या महायुती सरकारने शेतकऱ्यांसाठी घेतलेले आहेत. बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून आपण प्रत्येक शेतकऱ्याला शेत रस्त्यासाठी निर्णय घेतलेला आहे आणि त्या गळ्यातल्या शेतकरी असेल, शेतमजूर असेल, या प्रत्येकांसाठी सरकारच्या माध्यमातून काम करणं हे सरकारचा एक एजेंडा आहे. आणि म्हणून या माध्यमातून <coughs> ज्या मागण्या मी या ठिकाणी केलेल्या आहेत त्या मागण्या संबंधित वनमंत्री असतील, कृषी मंत्री असतील, रोजगार हमी मंत्री असतील यांनी गंभीर्याने घ्याव्यात आणि त्या मागण्यांना न्याय द्यावा हीच विनंती या ठिकाणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.